श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. मृत्यू शरीर जाळल्यानंतर आत्म्यासोबत काय घडत असते ते आज आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. मित्रांनो, या जगात जर काही सर्वात मोठं सत्य असेल तर ते आहे आपला मृत्यू, ज्याला मनुष्य कितीही इच्छा असली तरीही टाळू शकत नाही. तुम्ही पाहिलं असेल की हिंदू धर्मात जेव्हा एखादी व्यक्ती या जगाचा निरोप घेतो तेव्हा त्याच्या शवाचं अंतिम संस्कार म्हणजेच त्याला जाळलं जातं. पण तुम्ही कधी विचार केला आहे का की नातेवाईकांच्या अंतिम संस्कारानंतर त्या मृत्यू आत्म्यासोबत काय होतं? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं AanadiSwami bhakti या चॅनलवरती. मित्रांनो, गरुड पुराणात असं सांगितलं आहे की मृत्यूनंतर यमलोकातून दान यमदूत फक्त 24 तासासाठी आत्म्याला घेऊन जातात. या 24 तासात मृत्यू व्यक्तीचे नातेवाईक त्यांच्या शरीराचा अंतिम संस्कार आणि इतर कर्मकांड करतात. आत्म्याला तोपर्यंत यमलोकात त्याने केलेल्या कर्माचे दर्शन दिलं जातं. त्यानंतर यमदूत आत्म्याला परत त्याच्या घरी सोडतात. त्यानंतर 13 दिवसापर्यंत आत्मा आपल्या नातेवाईकांमध्येच राहत असतो. म्हणजे 13व्या दिवसापर्यंत आत्मा आपल्या नातेवाईकांसोबतच असतो. त्यानंतर पुन्हा आत्मा यमलोकासाठी रवाना होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. याच दरम्यान आत्म्याला 3 वेगवेगळे मार्ग दाखवले जातात. आता या मार्गापैकी कोणत्या मार्गावर आत्म्याला पाठवलं जाईल हे त्याने केलेल्या कर्मावरच ठरवलं जातं. मित्रांनो, पहिला मार्ग अर्ची मार्ग म्हणजेच देवलोकाच्या प्रवासाचा मार्ग मानला जातो. दुसरा मार्ग धूम मार्ग आहे, ज्याला पितृलोकाचा मार्ग सांगितला आहे. आणि तिसरा मार्ग उत्पत्ती विनाश मार्ग म्हणजे नरकाच्या प्रवासासाठी असतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आपल्या पाप आणि पुण्याचं निर्धारित वेळेपर्यंत भोग केल्यानंतर आत्म्याला पुन्हा शरीर मिळतं. एवढंच नाही, मृत्यूनंतर जीवात्म्याला यमलोकाच्या मार्गात अनेक प्रकारच्या अडचणीचा सामनासुद्धा करावा लागतो. याच अडचणीपैकी एक आहे यमलोकाच्या मार्गावर लावणारी वैतरणी नदी. कोणती नदी? तर ते आहे वैतरणी नदी. असं मानलं जातं की पुण्य आत्मा या नदीला खूप सहजपणे पार करतो, पण पापी आत्म्यांना या नदीत खूप त्रास भोगावा लागतो. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की पक्षीराज गरुड श्रीहरींना विचारतात, हे प्रभू, मृत्यूलोक आणि यमलोकाच्या दरम्यान असलेली ती वैतरणी नदी आहे, तिचं जीवात्म्याशी काय नातं आहे आणि त्याला या नदीत कसा दंड भोगावा लागतो? याचं उत्तर देताना भगवान श्रीहरी म्हणतात, हे गरुड, जोही पापी आत्मा या नदीत प्रवेश करतो त्याला रक्तासारखा जलपात्रात ठेवलेल्या तुपासारखे तापवले जाते. या नदीचं रक्तासारखं पाणी कीटक आणि वज्रासारख्या सोंड असलेल्या प्राण्यांनी भरलेलं असतं. तसेच ही नदी मगर आणि त्यांच्यासारख्या इतर अनेक हिंसक आणि मांसाहारी जलचरांनी भरलेली असते. नदीत पाणी आत्मा प्रवेश करताच बाहेरच्या सूर्याच्या उष्णतेसारखं तापायला लागतं. त्या महातापामुळे पापी व्यक्ती जोरात ओरडत करुणेनं विलाप करू लागतो. जेव्हा ही उष्णता सहन होत नाही तेव्हा ती दुरात्मा त्या भयंकर रक्तासारख्या जलात डुबायला लागते. मित्रांनो, ज्या लोकांनी त्यांच्या जीवनात पाप केलेलं असतात त्यांना नरकात पाठवले जाते. त्यावेळी जे चांगले कर्म करतात त्यांना स्वर्गाची प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. वाईट कर्म करणाऱ्यांना नरकात शिक्षा दिली जाते, तर चांगले कर्म करणाऱ्यांना स्वर्गात सर्व प्रकारच्या सुखसुविधांसह ठेवले जाते. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की ज्या आत्म्यांना स्वर्गात स्थान मिळतं त्यांना यमराज स्वतः आपल्या भवनातून स्वर्गाच्या दारापर्यंत सोडायला जातो. तिथे अप्सरा त्याचं स्वागत करतात. तर जे लोक फक्त स्वतःच्या फायद्यासाठी जगतात आणि आयुष्यभर दुसऱ्यांचे वाईट करतात त्यांना नरकात स्थान मिळतं. गरुड पुराणात वेगवेगळ्या नरकाचाही उल्लेख केलेला आहे, जेथे मृत आत्म्याला शिक्षा दिली जाते. याशिवाय गरुड पुराणात असिपत्रवन नरकाचा उल्लेख आहे. हा नरक त्या पती-पत्नींच्या आत्म्यासाठी आहे जे आपल्या जोडीदाराला फक्त फायद्यासाठी किंवा उपयोगी वस्तू म्हणून बघतात. या नरकात त्यांच्या आत्म्यांना मारलं जातं. हा चक्र खूप वेगाने चालत असतो. तर रौरव नरक या नरकामध्ये त्यांना जागा मिळते. त्यांनी त्यांच्या आयुष्यात दुसऱ्यांची संपत्ती हडपलेली असते. येथे त्यांना ते बेशुद्ध होईपर्यंत मारलं जातं. पुन्हा शुद्धीवर आल्यानंतर त्यांना पुन्हा याच प्रकारे रक्तबंबाळ केलं जातं. हा सिलसिला तोपर्यंत चालतो जोपर्यंत शिक्षा संपत नाही. कुंभीपाक नरक यामध्ये शिकारी लोकांना म्हणजे ज्यांनी त्यांच्या शौकासाठी प्राण्यांची हत्या केलेली असते त्यांना आणलं जातं. इथे त्यांच्या या कर्माच्या शिक्षेत त्यांना उकळत्या तेलात टाकलं जातं. मित्रांनो, तर तप्तसूची नरकामध्ये ते लोक जातात जे त्यांच्या कर्तव्याकडून पळ काढतात, जबाबदाऱ्यापासून पळतात. या नरकात त्यांच्या आत्म्यांना फेकलं जातं. इथे त्यांना चाकूनेही छिन्नविच्छिन्न केलं जातं जोपर्यंत ते बेशुद्ध होत नाहीत. गरुड पुराणात काळसूत्र नरकाबद्दल सांगितलेलं आहे की येथे त्या आत्म्यांना आणलं जातं ज्यांनी त्यांच्या आयुष्यात कधीही मोठ्यांचा सन्मान केलेला नसतो. या नरकात वाईट कर्मासाठी त्यांना जास्त उष्णतेत ठेवून शिक्षा दिली जाते तोपर्यंत त्यांची शिक्षा पूर्ण होत नाही.
तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं की अंतिम संस्कारानंतर आत्म्यासोबत काय काय घडतं. त्यासोबत तुम्ही पाहिलं की आत्म्याला कोणत्या आधारावर स्वर्ग किंवा नरक स्थान मिळतं. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. आम्ही आशा करतो की आमच्या व्हिडिओद्वारे तुम्हाला अनेक प्रश्नाची उत्तरं मिळाली असतील. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा.